अखेर तो क्षण आलाच, भाजपला झटका. समरजित घाटगे यांचा शरद पवार गटात अधिकृत प्रवेश. भाजप नेते समरजित घाटगे यांचा आज कागलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात अधिकृतपणे प्रवेश झालाय. त्यांच्या पक्षप्रवेशाचा भव्य कार्यक्रम कागलमध्ये पार पडलाय. पक्षप्रमुख शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत समरजित घाटगे यांचा पक्षप्रवेशाचा भव्य कार्यक्रम पार पडलाय. या पक्षप्रवेशानंतर समरजित घाटगे यांचं विधानसभेचं तिकीट फायनल झालंय. कागलमधील गैबी चौकात शरद पवार यांची यावेळी जाहीर सभा आयोजित करण्यात आली आणि या सभेत पक्षप्रवेश झाल्यानंतर समरजित घाटगे यांनी भूमिका मांडण्यास सुरुवात केली. कागलमध्ये शंभर टक्के परिवर्तन होणार असं समरजित घाटगे यांनी म्हटलेलं आहे. तसेच पाऊस असून देखील सभेला मोठी गर्दी जमली आहे. पक्षात आणखीन प्रवेश लोकांचा अनेकांचा प्रवेश होणार असं सूचक वक्तव्य समरजित घाटगे यांनी यावेळी केलंय. शरद पवार यांनी सांगितलं की सभा गैबी चौकात घ्या. काही जणांना वाटत होतं की गैबी चौकातच आपली सभा होईल, पण हा वस्तादांचा गैबी चौक आहे. स्वर्गीय मंडलिक आणि घाटगे यांनी राजकीय विरोध प्रामाणिकपणे केला. त्यांचा संघर्ष प्रामाणिक राहिलाय. त्यांनी कागलचा पुरोगामी विचार पुढे नेला. मी तेच करणार. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली पुढचं राजकारण करणार, या कागलच्या भूमीत परिवर्तन करणार असा निर्धार समरजित घाटगे यांनी यावेळेस केला आहे.
आजच्या या विराट सभेला संबोधित करताना मला आवर्जून कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेला च्या सर्व कुटुंबाच्या सदस्याच्या लोकांना संबोधित करताना आपल्याला येत्या काळामध्ये जे प्रेरणा घेऊन काम करायचं आहे, तर काही लोकांना अभिवादन केल्याशिवाय आपण हे कार्यक्रम सुरू करणं योग्य नाही. आपल्या या मतदारसंघाच्या प्रथम आमदार मान्य विमला स्वर्गीय विमलाताई बागल साहेब असतील, मॅडम असतील, स्वर्गीय दौलतराव निकम साहेब असतील, स्वर्गीय शामराव भिवाजी पाटील साहेब असतील, माजी खासदार कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेब असतील, स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेब असतील, स्वर्गीय हिंदराव पाटील साहेब, स्वर्गीय विश्वनाथ अण्णा पाटील साहेब, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर, स्वर्गीय आप्पासाहेब नलवडे साहेब, स्वर्गीय डॉक्टर घाडी साहेब, स्वर्गीय ॲडव्होकेट श्रीपतराव शिंदे साहेब, स्वर्गीय राजकुमार हत्तरगी साहेब आणि स्वर्गीय रत्नमाला घाडी साहेब मॅडम, या सगळ्यांना आज मी अभिवादन करून येत्या काळामध्ये कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेच्या या सगळ्या थोर व्यक्त्यांचं प्रेरणा घेऊन येत्या काळामध्ये परिवर्तन घडवायचं आज मुहूर्तमेढ झालेलं आहे असं घोषित करायला काही चुकीचं ठरणार नाही.
स्वर्गीय राजे साहेबांनी ज्या मतदारसंघाला आपलं कुटुंब म्हणून जोखलं, मी मगाशी पवार आदरणीय पवार साहेब आणि जयंत पाटील साहेबांना सांगत होतो. जयंत पाटील साहेब मला विचारते पावसामुळं काय होणार? मी म्हटलं पाऊस असू दे काय असू दे, जेवढा पाऊस येणार तेवढी जास्त लोक तुमच्या समोर येणार साहेब. मी जबाबदारीने बोलतो की गैबी चौकामध्ये दोन हजार नऊला सदाशिवराव मंडलिक साहेबांचा जसा रेकॉर्ड होता तसाच रेकॉर्ड आज या सभेने गेलेला आहे, हे अभिमानाने सांगतो. मी सुर-, सुरुवातीलाच माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं ज्यांनी हे कार्यक्रम आयोजित केला, सगळ्या माता भगिनींचं ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, मला सार्क अभिमान आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब या सभेला आले, हे समरजित घाटगेचं महत्त्व नाही. पवार साहेब इथं आले कारण आज समरजित घाटगेला जो मान सन्मान मिळतो हा तुमच्यामुळे मिळतो. मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.